वायरले तुम येले और बघितले रे सगित मु काढू नका थोडं जो काय समय दोद नाही काम करतात बाहेर जे 7 तो दही आहे कुठे आहे तरी वर वाला हां ने नाही म्हणून तर बंद स्विच ऑफचा टेस आधी होतो वाटतं शिव झाक थोडास सुनत कोणच बोलय ये बोल हे लोक कर छोटा ए ऑडिओ दिस चुकी

कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याला सांगितलं जाते पण पोलिसांना सापडत नाही तीन महिने हे सगळं नाही ते मात्र शोकांत आहे दुर्दैव पण आहे की तपास यंत्रणेला तो एक फरार आरोपी सापडत नाही एका आरोपीना मोबाईल फेकून दिलेला सापडत नाही बाकीच्या काही गोष्टी मध्ये तत्पर असते परंतु संतोष भाई बद्दल जाणून बुजूनच असं केलं जातं की काय ही पण शंका येते आणि शंका खोटी पण नाही ना आता तीन महिने उलटून गेले त्यांना आरोपी सापडत नाही आणि तीन महिने उलटून गेले तरीही एकही आणखी सहा आरोपी नाही दुसऱ्याचं एखादं जर मॅटर असतं तर आतापर्यंत साधी मदत जरी केली एखादा एक एक्सिडेंट झाला आणि त्याच्यात जरी मदत केली तरी तो का केली अमुक तमूक कुठा म्हणून त्याला गुतवी देत त्या एखाद्याची सहज आपण कुंकड काय मोटरसायकल काय नेलीत तरी पण गुन्हे दाखल करतात त्यांना जर करायचे असतील तर पण ह्या खून करणाऱ्या आणि खंडणी मागणाऱ्या आरोपीला गाड्या दिल्या घरं दिले राहायला घर पैसे दिले त्यांना कुंकट वाटाण पळून न्यायचं हे मार्ग त्याच्यात होते काही पोलिस पण त्याच्यात मार्ग सांगायला होते किंवा त्यांना कायदेशीर पळवाट सांगायला होते पोलीस अधिकारी सुद्धा काही काही पोलीस शंभर दीडशे जण हे सहारपी होत होते ते, ते सुद्धा अखेर झाले एवढे ये येडे जनता नाही जनतेला सगळं कळतंय आहे पण आता सुनावणी सुरू झाली फाशी मात्र शंभर टक्के सगळ्याला होणार म्हणजे होणार त्या काल कोक्याला प्रयागराज मधून पकडलं आणि याला काही पकडू शकलं नाही दुसरीकडे प्रशांत कोरोडकर सुद्धा आहे कारवाई झाली नाही या सगळ्या गोष्टी आहेत जाणून बसून सरकारी सरकार सरकारी यंत्रणा आणि पोलिस यंत्रणा काम करतो ते भाव करतायत शंभर टक्के त्यात काहीच बदल नाही की संतोष भाईचे आरोपी सापडत नाहीत बाकी जे सापडले जाते ताबडतोब म्हणजे भेदभाव शंभर टक्के केला जातो बाकीच्यांना सूट दिली जाते कोणीतरी कार्यकर्ता असतो कोणीतरी पाहुणा असतो कोणीतरी काहीतरी बिल्डर असतो कोणीतरी भ्रष्टाचारी असतो म्हणून हे सरकारच असं आहे की भ्रष्टाचाराचे पार्टनर करणाऱ्यांचं सरकार आहे पार्टनरशिप हे भ्रष्टाचाराचे पार्टनरशिप करणारं सरकार इतक्या भ्रष्टाचारी जवळ घेऊन बसले ते त्यांना आता चालतेत म्हणजे भ्रष्टाचार पार्टनरशिप करणार हे सरकार धनंजय देशमुखचं साडू खिणकर त्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आजला आता सुद्धा शरण आलेला आहे काय हे काय वर का मला तर असं वाटतंय परवापासून मी कालच आपले पत्रकार बांधवांना सुद्धा बोललो अंतरवालीतच की हे असं दिसतंय परवापासून येणे ते तू महा का खेल मी तो तू महा मी तो असं करायला सुरुवात केली फक्त संतोष भायाच्या मॅटरचं लक्ष हटवण्यासाठी शंभर टक्के हेच करायला एकही काढायला कोणाचं पण अरे असं एक माणूस सापडणार नाही म्हणतो कोणाचं काही ना काहीतरी झालेलंच हे हे खेळ खेळायलेत गोट्या खेळल्यासारखं आता समर्थन करता महाराणीचं अरे मी तसं नाही म्हणलो मी आता होत कोणचंच नाही केलं ते करीन होई यांनी एकामेकाचं काढायला सुरू केलेत म्हणजे यांना आता लक्ष हटायचं लक्ष हटायचं आर्मी मी महाराणी समर्थन म्हणलोच नाही मी काय सांगितलं यांना संतोष भायाच्या प्रकरणापासून लक्ष हटवायचंय म्हणून हे एकाच्या कार्यकर्त्याचं काढायचं आता हे राजकीय डाव म्हणून याला आता आपण हे त्याचं आहे ते त्याचं काढीतोय आता त्यांच्या कार्यकर्त्याची मग हे कवर यांना चालू ठेवायचे आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून नुसतं दाखवत राहायचं आता यांना आणि ते संतोष भायाचं मॅटरचं लक्ष हटवायचं हे सत्य हे खोटं मानू नका हे काय समर्थन नाही समर्थन नाही का नाही आणि आपण कवात करत नाही आताच काय सगळे टाकले तरी पाहुणे आपल्याला कळतच नाही लगेच आपल्याला काय होतं बरं का मी आता तुम्हाला सत्य सांगतो काय होतं राजकारणी लोक एखाद्या प्रकरणात जर घुसले तर सामाजिक प्रश्न सोडायला आमच्या सारख्याला अडचणी येत हा बघ हे नंतर एखादा मॅटर दाबायसाठी असे सुद्धा शाळा आतून खेळू शकते तो महा हा दाखव मी तो हो दाखवतो हे म्हणजे आता हे दाखव दाखी सुरू झाली आता आता तेने त्याचं दाखवायचं आता हे तेनसे दाखविते ना बघा तुम्हाला थोड्या दिवसात ऐकाय आता हे तेनसे सापडायला सुरू करते म्हणजे हे गोट्या खेळासारखा खेळ आहे काय उद्देश आहे की दोन दोन अडीच अडीच तीन तीन वर्षापूर्वीच्या क्लिप्स बाहेर आलेल्या ज्यांच्यात भांडणं झाले मारामार झाले त्यांच्यात पॅचअप बी झालं ते एकमेकाला बोलत आहेत बी एकमेकांविरोधात तक्रारी पण पण ते, ते, ते व्हिडिओ काढून आता राजकारण नाही साहजिकच सगळ्यांना ही गोष्ट कळते आता की हे एवढं मोठं प्रकरण आहे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये येतोय शंभर टक्के पुरवणी जॉब मध्ये येणार आणखीन सहा रुपये सुद्धा होणार नाही आले तर सरकार संशयाच्या भावड्यात जाणार त्याच्यामुळं त्याच्यामुळं यांनी हे वेगळे डाव खेळ देतो वाटतं आतून आतून एकच मी मागच सांगितलं होतं की हे ज्या अर्थी एकमेकाशी बसलेत उठलेत याचा अर्थ आतून बऱ्याचशा गोष्टी शिजलेल्या आहेत याच्यात हे मॅटरची संतोषबाईच्या बी पद्धतशीर पनाली वेल्हेवाट लावलेली सगळ्यांनी म्हणतो मी सगळ्यांनी म्हणून आता काहीतरी पाहिजे रडायला मग तो हल्ल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो आता एका माहिती काढणार म्हणलं आता त्यांचे काढले म्हणलं आता हे यांचे बी काढणार आणि यांचंच चालणार आता तुमचं कव्हरच न यांना बार्थीला हारसूल यांना सोडू द्या सडवा यांना पण या आमच्या प्रकरणाचं काय सामाजिक प्रकरणाचं तुमच्यामुळे वाटलं होत आहे ना आता जो न्याय इतर पाहिजे सोड येत नाही पाहिजे मग हारसूलला सोडून टाका यांना पण उद्देशातून आम्हाला तर विचित्र दिसत आतून विचित्र उद्देश दिसतोय कारण हे त्याचा कार्यकर्त्यात काढणार आता काही दिवस आता ते त्यांच्या कार्यकर्त्याचे काय दिवस काढतात आम्ही आता सामान्य लोकांना तेच बघायचं का संतोष भायाचं प्रकरणाची विल्हेवाट लावायची तुम्हाला आता हेच बघायचं इथून मागं झोपले होते का इथून मागं वर्ष वर्ष दोन दोन तीन तीन वर्षाचे विषय काय ऐकायचे इथून मागं झोपले होते का आताच नेमके कस काय एवढाच प्रश्न आहे समर्थन नाही आताच नेमकं कसं काय म्हणजे तुम्हाला पाहुणे दोन वर्ष एखाद्या मी चांगलं तुम्ही मला चांगलं वाटत आता तर कस काय एक बघा हे आमची भोळे बाबडी खेड्यातली भावना आहे आताच काही मागण्या तुम्हाला माहिती हे शंभर टक्के संतोष यांनी पद्धतशीर विल्हेवाट लावलेली कधी काही असं हे केलं की ठरवून मीडियाला काही मीडियाच्या प्रतिनिधीला व्हिडिओ पाठवायचे त्याच्याकडून बातमी करायची ठरवून इंटरव्ह्यू द्यायचे असे प्रकार सुरू झालेत असं कळत तुम्हाला मी मी मीडियाला तर नाव का वाटतो ना आजच नाही पहिल्यापासून पाहून नाही नाही लोकांना जाऊन तिकडं लोक म्हणजे टोळीच असं पण मी जे खरं खरं आहे ते सांगतो यांनाच लेखन दिसतोय हे एखादा काढायला लागले त्याचा अर्थ गोरगरीबाच्या सामान्याच्या मॅटरमध्ये असं काहीतरी घुसवायचं हे बघा कोणा ते सांगतो तुम्हाला सामाजिक प्रकरण यांच्या नादाला लागून आमच्यासारख्याने काय करायचं हे जर असं ढवळीत राहिली एखादा सामाजिक प्रश्न उचलला की यांनी असं हे ढवळायचं याने त्याचं काढायचं त्याने त्याचं काढायचं आणि बोलायला गेलं की मग समजा कोणा म्हणतात समर्थन करता काय तुम्ही म्हणजे हे हे चांगलं नाही यांचं आता संतोष संतोषबाई प्रकर त्या राजकीय बाबू घुसले मधीच हा घुसलेत घुसले आता हे सुरू केलं आता लोक हेच बघायचं नुसतं संतोषबाईची किती क्रूर हत्या झाली त्याच्या लेकरांचे किती हाल ते महादेव मुंडेचं काय त्या गीतेमध्ये त्याचं काय सोमना सूर्यवशीच काय आता ते, ते का सोडून नुसतं हेच बघत अहो माणूस नाही सापडणार भाऊ काहीतरी तक्रार नाही झाल्याला म्हणून थोडी फार का व्हायना तक्रार शिगळी बोलाबोली आता काय काय साध चालतं चालतं बी काय झाले मग ते बी दाखाय सुरुच करणार आता म्हणजे हे काढणार नकाढणार आता असं चित्र आहे आता आता ते नाही यांचं काढलं आता हे त्यांचं काढ लगेच दुसरी टोळी उडणार यांचं काढणार यांना सगळ्याला धरा आणि यांना काय करा एगळ्या जेल बांधा त्यात म्हणजे ऊन सुद्धा नाही गेलं पाहिजे उडसुक उडू शक सुद्धा असं वरून छाताच चा। आणि कायमचं कोण टाका पण हे बघा जर जर कदाचित तुमच्या डोक्यात जरा असं असेल ना संतोष भायच्या प्रकरणाला वेगळं वळण द्यायचं तर तुमच्यासारख्या महापाती नाही दुसऱ्यावर कोण करून घरून असं तुम्हाला वाटतं सरकार आणि दुसरं कोण असतं याच्या भ्रष्टाचाराचं पार्टनरशिप असलेलं सरकार बरं हे सगळं सुरू असताना अधिवेशनामध्ये या विषयावर अधिक चर्चा झाली असते असं म्हणलं जात होतं पण औरंगजेब पहिल्या दिवशी आला त्याच्यानंतर झटका त्यानंतर हलाल हे सगळे मोठे मुद्दे समोर आलेले आहेत ते मुद्दा म्हणून केलं जात आहे काय का तुमचं दे लोकांनीच हुशार दे होणं गरजेचं आहे की हे असे लोक जाणून बुजून काही त्या दिवशी काढतात बायाचं प्रकरण राहतं सोमनाथ सूर्यवंशीचं राहतं शेतकऱ्यांचा पाठीमागं राहत आहे लाडक्या बहिणीचा पाठीमाग आहे जे जे मोठमोठ्याले प्रकरण आहेत ना हे जाणून बुजून पाठीमागे आहेत त्या औरंग्यान भावर मध्ये आणून दलिंदर जाऊन कशाला आलता गाणी इकडे तिकडेच मारायचं आणलं लोकांनी त्याला कुठलं धरून तर आता काढित हे काढाण ते काढायन काढायचं कसा कसं जायचं काढायचे उघड नुसते लोकांना नदीला विदेत निवडून येऊस तर दर वेळेस लोकसभेला याकडच येतो कुणीतरी विधानसभेला यागळा जाण देत कुणीतरी आता यागळाच सापडून आणला महानगरपालिका आता जिल्हा परिषद येत आता पुन्हा सापडून आणला ते लोक लय लोकाला येण्याच काढीत राव लय मध्येच परत हला झटका आला ना ते काय आता मटन सुरु म्हणजे हे सगळे जे प्रकरण आहे हे मूळ प्रकरण दाबण्यासाठी हे नवीन नवीन काढलं जाते काय झटका आणि हाला म्हणजे काय झटकाचं बकऱ्याचं मटन असं ना मटन कोंबडा बकरा ते झटका आणि हलाल तिकडे जे माहितच नाही मला नाही मग मी केला सांगितलं तुमच्या मित्रांनी कोकणातल्या मित्रांनी हा विषय लावून धरलेला आहे राणी ते विद्वान माणस असते ते असले तर असलेच नाव देणार ते कुठं कुठं कुठे लागण असल्याचं नाव देत असते ते त्यांना आता स्वामी तो शिद्ध करायचा लक्ष ते लोकांचं लक्ष त्याच्याकडे आणण्यासाठी काय करायला पाहिजे तुम्ही काय बोलू बंगाल मी आज सांगितलं ना की सामाजिक प्रश्न सोडवत असताना हे लोक राजकीय याच्यात घुसले गाचीच विल्हेवाट लागते मी आज शब्द नाही ने देऊ ज्या दिवशी हे प्रकरण घडलंय एक महिन्यापूर्वी हे काढचं तेव्हापासून मी सांगतो की विल्हेवाट व्यवस्थितपणाला लावते ही एखाद्या प्रकरणाची पण लोकांनी सावध झालं पाहिजे आता बघा तुम्हाला खरंच सांगतो मी हे या कामाचं काढीत राहणार आता चांगले दोन चार महिने कारण लय मोठी संख्या आहे जिल्ह्याची कोणाचं कोणाचं कुठेतरी काहीतरी झालेलं आहे याचं काढते लावलंच त्याचं काढलं की लावलंच शिस्त सुरू होणार आता कारण ते त्यांचे पे काढणार आता येऊन सो का म्हणलं म्हणून लोकांनी सावध लय गरजेचं आहे सामाजिक प्रश्न सोडत असताना आपण कायम गोरगरिबांनी एकजूट एका बाजूलाच पाहिजे आणि संतोष भयाचं प्रकरण आम्ही एका बाजूला जाऊ देत नाही तुम्ही टेन्शन घेऊ नका मागा सगळ्या पक्षाचे नेते आहेत ना तुम्ही तुम्ही टेन्शनच घेऊ नका उल्स सुद्धा ते बाजू जाऊन देत नाही तुम्हाला काय एवढे आणायचं हा ना इकडे आणि ते राजकारण आता आता तिथून कुठे त्यांचे प्रश्न आहेत उत्तर बी ने त्यांचा स्वाक्या सापडू नाही तर डोक्या सापडू नाही तर त्यांच्या कुणी सापडू ते, ते धरायचे मध्ये जाऊन द्यायची तिकडे ते आता इकडे येऊनच देत नाही आता आपण आपल्या वाटत एखाद्या याचा प्रश्न विचारला म्हणजे एखादा मॅटर किचकट असतं जाऊ द्या देऊत अरे हे रोजच काढायला लागले आणि आम्ही इकडचं येतोच मराठा आरक्षणाचं सोडून सोमनाथ सूर्यवंशीचा संतोषभाई आणि यांच्याच वस्तू उत्तर देत ते तिकडे ते नेता आणि तो त्याचा कार्यकर्ता आणि ते तुम्ही तुमचं लफड बघा मला तिकडे आलं ते त्याला बड्यात गोरगरिबांनी आता पण इथून टेन्शन बी घ्यायचं नाही नुसतं बघायचं फक्त टी व्हीला आलं की आणि आपलं संतोषबाई प्रकार सामान्य माणसांनी सामाजिक प्रश्नाकडे आपण आपल्या ताकद्याने राहायचं इथून पुढं महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेने आणि विशेष करून मराठ्यांनी असं डोक्यात ठेवायचं आता आपल्या प्रकारावर आपण फोकस ठेवत जायचा जा कोण आला आला गेला गेला तर जाय आपण आपलं सळ चहायचं आता एखाद्या मॅटरवरती आणि आपली शक्ती आपल्या गोरगरिबाच्या सामाजिक प्रश्नासाठी संतोषबायासारख्या ताकतेनं भरत जायचं बीड जिल्ह्यातल्या पोलिसांनी गेल्या काही दिवसापासून आपले जे नेम प्लेट आहे त्याच्यावरच आडनाव हटवले आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणून ओळख झाली पाहिजे की कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा तो पोलीस लोकांमध्ये समजला गेला पाहिजे याबद्दल तुमची काय मत आहे कारण तुम्ही त्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतात आणि जातीवाद वाढल्यामुळे अशा पाऊल पोलिस अधीक्षकांनी उचल वाईट केलं धनंजय मुंडेच्या टोळीनं नाव आडनाव लोकांना बदलायची आली इथं मागं बदलायची वेळ नव्हती याला जबाबदार धनंजय मुंडे आणि त्याची टोळी दुसरं कोणी नाही आडनाव बदलायची वेळ आली बदलला नाही आडनाव काढून टाकलं नावानुसार हा ना मग आता ते बदललं म्हणते त्याला थडक्यात नाही नाही त्यात दादा शेवटी काय की शेवटी त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही पहिल्यांदी क्लिअर येत होते मग तुम्हाला आता झाकून यायला लागलं हे हे म्हणजे पट्टी लावून यायला लागले मला पहिल्यांदा पट्टी लावून यायला लागली हे हे चांगलं नाही नहुता नहुता। जाले जाले। हे सत्य सामाजिक स्वास्थ्य बिघडण्याचं काम धनंजय मुंडे त्याच्या टोळी नाही केलं नसता येतच नव्हतं इजून माझं काय नाव नव्हते का हे संतोष भायाचं प्रकरण झाल्यापासूनच झालंय कारण हे प्युअर किचकट त्याची टोळी जातीवाद करते प्युअर आणि किचकट जातीवाद करते त्याची टोळी त्याच्या टोळीत काही पोलीस अधिकारी आहेत काही डॉक्टर आहेत काही कार्यकर्ते येतं ते काय करते रस्त्याने चालले की लोकांना कट हाण मोटरसायकल फोर व्हीलर गाडी आड्या तेड्या चालविणार अस आडव्या तेडव्या चालविणार आणि तेच उभा करणार आणि तेच शाह देणार आणि लोकाला घाण घाण शिवाय देणार दालो पेणार सार्वजनिक ठिकाणी शाह देणार गावात चव्हाटीवर शिवाय देणार हॉटेल पुढे शहा देणार ही त्यांची पद्धत शाळेत शाळेत पोरं सुद्धा काढ काढते नाही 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 वाईट वाईट चांगलं नाही अजिबात चांगला ओळख मदत होणार नाही आता आठ नऊ मिट मदत झाले होतं मग उद्या मध्ये माणस मिटा ही कोणती पद्धत तुम्हाला नीट वागावं लागल तुम्हाला जातीवाद थोडा कमी कर करावा लागल तुम्ही जातीवादच जितका करता तुमच्या माणसं निवडून आले का मंगले चांगले तुमचे पर्डी लगेच वाईट जातीवाद तुम्ही आरक्षण घेता तेव्हा तुम्हाला गोड लागतं माझी लगे लगेच विरोधात मोर्चे काढायचे म्हणजे जातीवादच तुम्हीच करणार तुम्हीच भाषा करणार पेटून द्या हना मारा तोडा कोयते काढा तुम्हीच भाषा करणार मोर्चे आमच्या विरोधात तुम्हीच काढणार जातीवाद तुम्ही करणार लोटणार आमच्यावर म्हणजे हे जी आहे ना तुम्हाला बदल करावं लागेल पडत असतो येत असतो हे बदल तुम्हालाच करावं लागेल तुमच्या हाताने चुकलेले तो आरोपीच्या बाजूने मोर्चे नाही काढायचे रस्ता रोखो नाही करायचे त्यांचं समर्थन नाही करायचं हे तुम्हालाच करावं लागणार आहे कारण तुम्हीच करता मग लोक सावध होते त्यामुळे पुढच्या काळात सामान्य प्रश्नासाठी लोकांनी आपलं एका बाजून रहा माझं ठासून आणि ठामपणे राज्यातल्या मराठ्यांना सांगणंय की इथून पुढच्या काळात हे असेच प्रकरण खेळत राहणार एखादं प्रकरण जर जिरवायचं असलं तर आपल्या बाजून मग कोणीही उभा राहणार नाही त्याच्यासाठी आपण गोरगरीब गरजवंत मराठ्यांनी एका बाजूने उभारात जायचं हे नेता आले काय गेले काय आणि यांचं किती प्रकरण निघले काय काय झाले काय हे त्यांचं ते बघून घेतील इथून पुढे आपण एका बाजून राहा जे जातीयवादी पोलीस आहे तिथे त्याच्यावर अनेकांवर ठपक बसलेला आहे हे नाव त्यांचं सिंगल ठेवल्यामुळं ते अधिक वाढेल त्यांचा आतून जातीवाद का कमी होईल काय नेमकं त्याच्याबद्दल तुम्हाला वाटतं हे बघा ते व्हायलाच न कोणाचं आडनाव मिटवायचं आणि मग दुनिया चालायचं चा म्हणल्यावर मागण्या मागण्या बदलत चालत्या लोकांच्या सुद्धा मागण्या बदलत चालत्या धनंजय टोळीचा सफाया करा फडणवीस साहेब हे एकदम बेस्ट तुम्ही ती मध्ये टाकली की जातीवाद बंद झाला पाटील साहेब हे सरळ सरळ आहे की आडनाव जपून काम करा हा आदेश सरकारने दिलेला आहे त्याचा अर्थ सरळ सरळ सरकार हातबोल झालेलं आहे सरकारला काहीच करता येत नाही सरकार हातबल नाही झालं त्यांना तो गुंडाचा दहशतवाद धनंजय मुंड्याचा तसाच ठेवायचा तसाच ठेवायचा बाळ नवा करा पण त्याला जेलात नाही टाकणार गोरगरीब नाही येऊन टाकणार संतोष भाईचे आरोपी नाही पकडणारे सूर्यवंशी चा नाही पकडणारे सोमनाथ सूर्यवंशी यांना तो जातीवाद तसाच ठेवायचा जाणून बजून सरकारला म्हणजे हमेशा धुसफूस राहिली पाहिजे मग जे धनंजय मुंडे वाचतोय त्याचे शंभर दिवशी सहा रुपये होणारे वाचतात गुंडाची टोळी वाचण्याचं काम सरकार करत आहे त्यामुळे सरकारने काय करायला पाहिजे की असले चाळे खेळण्यापेक्षा यांना मध्ये टाका ना आ, आता पुन्हा प्रश्न विचारणार नाही तेवढ्या त्या जे नेम प्लेट जे फक्त नाव आहे त्याच्यावर जरा तुम्ही सविस्तर तुम्हीच विचार जरा सांगा मला ते मला वाटतं योग्य नाही तुम्ही आडनावं मिटू शकत नाहीत कोणाचे आणि मिटू पण नाही तुम्ही जर आडनावं मिटून असा जातीवाद कमी करायचा जा प्रयत्न करत असाल तर हे तुमचं सापचूक हे तुम्ही कायद्याचं उल्लंघन स्वतः सरकार असून करा करायला लागला लोकांना कायदा शिकवता हो आणि कायद्याचं उल्लंघन करायला लागला याला एकच पर्याय आहे धनंजय मुंडेची असणारी टोळी विरोध म्हणून विरोध करत नाही ती गुंड टोळी सगळीमध्ये टाका तुम्ही कारण ती टोळी मोठी आहे त्याला आरोपी करा पोलिसांसहित तुम्ही ह्याशी आडनाव बदलू नका कोणाचे आडनावं काढून टाकले नाही जातीवाद वाढणार आहे उलट कमी होणार नाही याचा अर्थ पुन्हा पुन्हा असा होतो की सरकारला जातीवाद कमी होऊ द्यायचा नाही सरकारच याला जबाबदार आहे सरकारच जबाबदार आहे दुसरं कोणीही जबाबदार नाही कारण जी खंडणी मागणारी खुनं करणारी छेडछाडी करणारी ही टोळी यांना संपवायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सह आरोपी करावं लागणार आहे असं आड नावाने जातीवाद कमी ते बद काढल्याने कमी अजिबात होणार नाही उलट तो जास्त वाढत त्यासाठी पोसू नका फडणवीस साहेबांनी जातीवाद पोसू नये स्पष्टपणानं भूमिका घ्यावा धनंजय मुंडे तीनशे शदव मध्ये बाकीचे सह आरोपी आणि त्यांना दन मध्ये टाकून द्यावा कोणाचाही विचार करू नये एवढाच एक बेस्ट पर्याय धन्यवाद आमचं मराठा आरक्षणाचा मुख्यमंत्री या फडणवीस साहेबांना सांगतो दिलेल्या शब्दाप्रमाणे आठ मागण्यापैकी चार तात्काळ करण्याचं आपण कबूल केलेलं आहे त्याप्रमाणे हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा आणि बॉम्बे तर तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही तुम्हाला वारंवार विनंती करतो अधिवेशनापर्यंत संपेपर्यंत मी विनंती करत राहणारे मराठा समाजाच्या सात करोड मराठ्यांच्या वतीनं शिंदे साहेबांच्या समितीला मुदतवाढ दिली परंतु शिंदे समिती काम करत नाही का आम्हाला दिसतही नाही किती नोंदी शोधल्यात मुदतवाढ दिल्यापासून किती प्रमाणपत्र दिलेत व्हॅलिडिट किती दिल्यात कक्ष कुठं कुठं वारायला हे दिसत नाहीये त्याला मनुष्यबळ दिलंय का मुडी लिपी अभ्यासक दिलेत का तर अजिबात नाही हे तातडीनं काम करावं किशेस अंतरवाली सह राज्यातल्या सगळ्या मागं घ्यायच्या सरसकट आपण कबूल केलेलं आहे त्यात आणखीन काहीच झालेलं नाही या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करावी राहिलेल्या चार मागण्यासाठी म्हणजे सगळे अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच हे त्र्याऐंशी क्रमांकाला ह्या अध्यादेश काढायसाठी आपण तीन महिन्याचा वेळ घेतलेला आहे दोन महिने किंवा तीन महिने असा तिथं शब्द वापरलेला त्यामुळे ज्या चार ठरल्यात ह्या तातडीनं याच अधिवेशनात त्याची अंमलबजावणी करा ही सरकारला विनंती आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती की हा मुद्दा अधिवेशनात घेऊन आपण सगळ्यांनी आवाज उठवावा आणि अंमलबजावणी करून घ्यावी विशेष करून मराठ्याच्या आमदाराला आणि मंत्र्यांना विनंती की मराठा आरक्षणाचा विषय आणि तिन्ही गॅजेटियर आणि शिंदे समिती आणि महाराष्ट्रातल्या सरसकट केसेस याबाबत सगळ्या आमदारांनी मंत्र्यांनी आवाज उठवावा वा मुद्दा अधिवेशनात घ्या आणि अंमलबजावणी सरकारला करायला लावा आमदार आणि मंत्री जर बोलताना दिसले नाही तर राज्यातल्या मराठ्यांनी तुम्हाला मतं दिलेली मताशिवाय तुमचं सरकार आलेलं नाही फडणवीस साहेबांचं सरकार मराठ्यांनी आणलेलं आहे मराठ्यांच्या मताशिवाय या राज्यात कोणाचीही सत्ता येऊ शकत नाही जर आमदारांनी आणि मंत्र्यांनी प्रश्न विचारले नाही उपस्थित केला नाही आरक्षणाचा आणि गॅजेटर पासून सगळ्या केसेस शिंदे समिती ही जर या अधिवेशनात याची अंमलबजावणी झाली नाही आणि तुम्ही मुद्दा घेतला नाही आमदार आणि मंत्र्यांनी मराठीचा तर गावाकडे आल्यावर लोक तुम्हाला विचारणार आहेत तुम्हाला मोठं करण्यासाठी आम्ही मतं केली पण आमचे लेकर मोठं करण्यासाठी तुम्ही मराठा आरक्षणाचा गॅजेटियरचा का मुद्दा घेतला नाही केशचा का मुद्दा घेतला नाही तुमचे लेकर मोठे आम्ही केले आमचे लेकर आमदार आणि मंत्री तुम्हाला मोठे होऊ वाटत नाहीत का हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत त्यामुळे सगळ्यांना विनंती आमदार आणि मंत्र्यांना मराठा आरक्षणाचा मुद्दा लावून धरा नसता तुम्हाला सुद्धा मराठ्यांच्या रोषाला सामोरं अधिवेशन संपल्याच्या नंतर जावं लागणार धन्यवाद नाहीत नाही मात्र दुसरीकडे आमदारांनी आरोप केलाय की विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी पैशांचा व्यवहार सुरू आहे जे मुद्दे माझ मला ते आपलं माहिती नाही त्यांचं काय आहे पण पुन्च तुमच्या प्रश्नाला धरून सांगतो की हैदराबादचं गॅझेटियर सातारा संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेटर महाराष्ट्रातल्या सरसकट के शेठ शिंदे समिती या जे चारची अंमलबजावणी करायची ठरली ती तातडीनं मराठा आमदाराने आणि मंत्र्यांनी लावून धरून करावी तुमचे लेकरं आणि तुमचा सन्मान